इकडं वरती काय मॅडम?
जाता जाता एक विनंती आहे मॅडम, इथली जेवढी सामग्री आहे ना, ती जेवढी सामग्री आहे ना तेवढी वापरात कशी येईल, सगळ्या मशिनरी वापरात कशा येतील, त्याचं एक सुंदर आणि युनिक एक्झाम्पल सांगून थांबतो. 56 आपल्याकडे व्हेंटिलेटर आलेले होते ड्युरिंग कोविड आणि आम्ही आक्रोश करत होतो की हे 56 व्हेंटिलेटर तुम्ही इन्स्टॉल न केल्यामुळं नाशिकच्या लोकांची गैरसोय होते आणि खाजगी दवाखाने प्रचंड मोठ्या प्रमाणावर लूट करतात. आज तुमचे नवीन सिव्हिल सर्जन आले, तुमचे नव्हे, सिव्हिल सर्जन ही वेगळी पोस्ट आहे आणि त्यांच्याशी तुमचा संबंध नाही आहे. हे झेडपीच्या अंडर आहे ना तुमचं?
हो.
म्हणजे सीईओ तुमचे आणि तुमचे जिल्हा डिस्ट्रिक्ट मेडिकल ऑफिसर आहे आणि तालुका हेल्थ ऑफिसर आहे तुम्हाला. तालुक्याचे हेल्थ ऑफिसर कुठं बसतात तुमचे? सिन्नरला. हां, तर त्या सरांनी म्हणजे सिव्हिल सर्जन, त्यांचं नाव चारुदत्त शिंदे, त्यांनी 56च्या 56 व्हेंटिलेटर जिवंत केले. ते टोटल गोडाऊनमध्ये पडलेले होते आणि त्यांनी मोठा कक्ष तयार केला. तुमच्या या PSC एवढा तो कक्ष आहे आणि तो इतका इफिशियंटली चालवतायत ना, तर मी सगळा राग विसरून गेलो गेलो. सिव्हिल हॉस्पिटलवरचा प्रचंड राग होता मला, सिव्हिल सर्जनबद्दल राग होता मनामध्ये प्रचंड. आमच्या मारामाऱ्या व्हायच्या दोघांच्या शाब्दिक. पण जेव्हा ते 56 व्हेंटिलेटर जेव्हा कार्यान्वित झाले आणि लोकांनी तिथे जे काही सेवा घेतली, त्याच्यावरचे अभिप्राय लिहिले लोकांनी की शून्य पैशात आम्ही ट्रीट होऊन इथून गेलो, तर ती सगळ्यात चांगली गोष्ट आहे.
अभिप्राय लिहिलेले. गेलो असं.
आता 56 व्हेंटिलेटर, आता हा मोबाईल तुमचा खाली जरी पडला ना, घरी जाता जाता तुम्ही काय कराल? रिपेअर करा. आणि व्हेंटिलेटर किती रुपयाचं असतं? ते बंद पडलेलं आपल्याला परवडेल का? आपला नातेवाईक कोणतरी जगला असेल ना. तर या सगळ्या सामग्री तुम्ही वापरा, खूप मोठ्या प्रमाणावर वापरा. आणि ज्याची आहे ना सेवाभावी वृत्ती आहे त्यांनी तर आरोग्य क्षेत्रात यावं. ज्याला चिडचिड होती त्यांनी खरं तर यायलाच नाही पाहिजे. तर सगळं व्यवस्थित सांभाळा बाबांनो. आणि अब तुम्हारे हवाले वतन साथियो, तुमची शेवटची बॅच आता ही. तुम्ही जर चांगलं काम केलं तरच पुढची बॅच जन्माला येईल बरं का, नाही तर ह्या बॅच बंद होणार आहे. सगळं खाजगीकरण होतंय. ही धोक्याची घंटा वाजवतो आणि थांबतो.
आणि सर, जो यांचा टायमिंग आहे, म्हणजे मला याच्यावर तो ऑब्जेक्शन आहे. 9 ते किती बोलले मॅडम? 12 वाजेपर्यंत तुमचं टायमिंग आहे आणि 12 नंतर डायरेक्ट 4 वाजता तुम्ही कामाला लागता ना मधले?
नाही, आता तो तसा टायमिंग
हा, नाही नाही, शासनाचा टायमिंग आहे, पण तो तंतोतंत पाळला जातो.
सुट्टीचा.
हा, सुट्टीचा मधला म्हणजे डायरेक्ट बंद. आमच्याकडे ती परिस्थिती आहे डायरेक्ट.
बघितलं असेल ना.
हा, नाही नाही मॅडम, तुम्हाला सांगतोय. आणि विषय असा आहे, वाईट ह्या गोष्टीचं वाटलं का हा जो टायमिंग जो दिलाय 12 वाजेपर्यंत, नंतर डायरेक्ट सुट्टी 4 तास, त्याच्यामुळे लोक येत नाही सर. जर इमर्जन्सी आजारी पडला ना माणूस, नको ते बंद असेल, असा असा त्याचा मेसेज जातो.
ती समज काढा.
नाही, आपल्याकडे कधी आणि
तर इथं आल्यानंतर इथं आल्यानंतर पेशंट दिसला नाही, रुग्ण दिसले नाही, त्याचं दुःख वाटलं. तर ते भरलेलं पाहिजे. परत आम्ही आता 15 दिवसांनी किंवा 10 दिवसांनी, आता आता पूर्ण नाशिक जिल्हा भरेन आम्हाला, आम्ही घेतलंय ते हाती आता सरप्राईज व्हिजिट आणि कुठल्याही गावात.
आणि मॅडम, हे बघा, 22 गावं आहेत ना, एक पेशंट जरी धरला ना तरी 22 लोक आले असतील इथं.
ऐका ना सर, आम्ही जेव्हा येतो ना इथे 9 ते डायरेक्ट 2:30 ते 3 वाजेपर्यंत आम्ही पेशंटला बसवू नये, त्यांचा वेळ जाऊ नये म्हणून आम्ही जेवण पण करत नाही, पण आम्ही ओपीडी काढून देतो आणि आम्ही लागलं तर 2:30 काय 3 कायला आम्ही जेवायला बसतो, म्हणून
ओपीडी चालू आहे, चालू
बरोबर.
तुम्हाला ते पेशंट दिसले नाही. जर आम्ही एकला बसलो असतो ना तर अर्धा तासाची सुट्टी घेऊन लोक इथे थांबले असतात.
हा, म्हणजे आम्ही गर्दी म्हणजे पेशंटला एवढं लांबून येतात, गाडी नसते, मग आम्ही त्यांच्या वेळेनुसार.
पण आमचा उद्देश काय आहे?
तुमचा स्वच्छता कर्मचारी कुठे आहे?
ह्याच
हे दोघं.
हे बघा,
हो सर, आता दुपारची
मग बरोबर पगार नाही मिळत, बरोबर आहे. हे बघा, हे बघा ना,
आता स्वच्छतेचाच टायमिंग होता ना.
नीट पकड ना, नीट पकड ना.
हे मगाशी माझ्या पायाला लागलं ना तर मी इथं पुसलं ते. काय सांगू तुम्हाला, खरंच करा. तुम्हाला पगार नाही मिळाला हे दुर्दैव आहे, पण हे पण आपलं काम आहे, हे पण लक्षात घ्या. हे जर प्रायव्हेट ह्याचा असतं दवाखान्याचं किती स्वच्छ
सर, पेशंट चालू असतं त्यावर काहीच करता येत नाही ना दुपारनंतर.
खरा. मी बघा, माझा शब्द ऐका पहिल्यांदा.
नीट पकड ना ते, नीट पकड.
जे जे कर्मचारी शासकीयला जीव जाईपर्यंत काम का केलं पाहिजे, कंत्राटी कर्मचारी जीव जाईपर्यंत काम करतो बरं, आणि त्याला पगारही नाही भेटत, तो रडत राहतो तरी काम करत राहतो तुम्ही.
वरती ना मार्जिन पाहिजे, हा मार्जिन असं थोडा वरती पकडायचा असं.
आणि तुमच्याकडं समोरासमोर आहे ना, एक कंत्राटी तर एक परमनंट आहे, समोरासमोर आहे. बघा त्याचं दुःख काय आणि त्याच्यातनं शहाणे होऊ आपण आणि पुन्हा जन्माला घालू आपण सगळ्या सरकारी नोकऱ्या. बघा आता तुमची लेक आहे का? दोन आहेत ना. आता त्यांना गव्हर्नमेंटचा जर जावई मिळाला तर पाहिजे बरं का. कंत्राटीला द्याल का पोरगी? द्याल का? तर त्याचं उत्तर नाहीये बरं, त्याचं उत्तर नाहीये. कंत्राटीला तुम्ही पोरगी देणार नाही, तुम्हाला परमनंटच पाहिजे. आणि मग तो जर काम चुकार असेल, भ्रष्टाचारी असेल, तर असा जावई पाहिजे का आपल्याला? नको ना, तर तो जावई नका करू.
आता पुढच्या वेळेस येऊ सर आम्ही 10 ते 15 दिवसांनी परत आम्ही व्हिजिट करू. अचानक करू, आज सांगून नाही करणार. आम्हाला इथं पेशंट पाहिजे, पेशंट नसल्याचं दुःख आहे, बाकी सगळं व्यवस्थित आहे, स्वच्छता आहे.
नाही ना सर, म्हणजे तुमचा ग्रह काढला ना, दुःख म्हणजे आम्ही सकाळ ते जोपर्यंत पेशंट आहे त्यांना पूर्ण ओपीडी काढतो आम्ही
सर, एक एक विनंती असेल, मग तुम्ही सकाळी या, सकाळच्या वेळेत या, म्हणजे
सकाळच्या वेळेत या
आणि नंतर आम्ही हे
तुम्हाला पेशंट पण सापडेल.
10 वाजता.
ब्रेक घेतो.
नाही, एखादा अपघात झाला वगैरे तो माणूस असा पडलेला असतो ना.
मग तेव्हा उठतो ना आम्ही. नाही, मग तेव्हा आम्ही उठतो ना,
नाही नाही.
हा?
आम्ही लगेच जेवण सोडून पहिले त्याला सेवा देतो.
अच्छा अच्छा.
त्याच्याशिवाय आम्ही जेवायला म्हणजे जेवता जेवता असे किती वेळ होता, एक घास घेतला की डायरेक्ट आम्ही आता मागच्या ॲक्सिडेंट पेशंट सगळेचे सगळे आम्ही बाहेर होतो, अक्षरशः त्या दिवशी जेवण केलं नाही सर, आम्ही डायरेक्ट तिकडे गेलो परत.
आणि ती ॲम्ब्युलन्स चालू करा, ॲम्ब्युलन्स पहिले चालू करा.
हो.
असं.
ड्रायव्हर कुठे?
ते रिपोर्ट घेऊन नाशिकला गेले गाडी वगैरे.
ओ ॲम्ब्युलन्सच्या, ओ ॲम्ब्युलन्सच्या नंबरचं काय?
ओके सर, चला आता धन्यवाद.
धन्यवाद.
ॲम्ब्युलन्सचा नंबर का नाही?
नाही नाही, ते नाही, अजिबात नाही.
प्रसाद हे जाणार
ते करतो मी.
भावे सर, भावे सर, 2 मिनिटं.
ते आम्ही आमच्या पक्षात पण नाही घेत. विनंती ऐका, तसं का करायचं नाही माहिती का? हे चूक आहे हे.
नाही नाही, भले ते लाईव्ह मध्ये घेऊ नका.
नाही नाही नाही, तसं नाही. नेता माजतो ना तो असाच, या शालींनी माजला नेता आणि त्यांनी बिघडवलंय सगळं, लक्षात घ्या. नाही करायचं ते. मी काम करता राहिलो पाहिजे ना, तर माझे लाड करू नका, नाही तर मी घरात बसून राहील. चला.